awazbaglancha.
Satana कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नवनिर्वाचित संचालकांमधून सभापती व उपसभापती पदाची निवड करण्यासाठी सोमवार दिनांक 21 रोजी बाजार समिती सभागृहात सभेचं आयोजन करण्यात आले होते. मात्र निवडणुकीच्या निर्धारित वेळेत फक्त 9 सदस्य हजर राहिल्यानं निवडणूक अधिकारी यांनी अर्धा तास वेळ वाढवूनही इतर संचालक सभागृहात दाखल न झाल्यानं अध्यासी अधिकारी जितेंद्र शेळके यांनी निवडणूक तहकूब झाल्याचं जाहीर केले व पुढील सभा वरिष्ठांना अहवाल सादर करून त्यांच्या मार्गदर्शनानं पुढील सभा बोलवण्यात येणार असल्याचं श्री शेळके यांनी सांगितलंय. परंतु उपस्थित संचालकांनी याला विरोध करत आपण ज्या उपविधीप्रमाणे निवड सभा तहकूब केली त्याच उपविधीनुसार म्हणजे बाजार समितीच्या सभेत मतदानाचा हक्क असणाऱ्या एकूण सदस्यांपैकी निम्म्यापेक्षा एक अधिक सदस्यांची गणपूर्ती होईल. जर आवश्यक संख्येइतके सदस्य हजर नसतील तर हजर असलेल्या सदस्यांनी किमान अर्धा तास वाट पाहून ते पावे, तोही गणपूर्ती न झाल्यास सभा तहकूब केली पाहिजे. अशी तहकूब झालेली सभा मूळ सभेच्या तिसऱ्या दिवशी व मूळ सभेच्या नोटिशीत नमूद केलेल्या स्थळी व वेळी घेतली पाहिजे व मूळ सभेचं कामकाज पार पाडलं पाहिजे, मग गणपूर्ती असो वा नसो. गणपूर्तीखेरीज इतर कोणत्याही कारणानं तहकूब झालेली सभा तहकूब झालेल्या दिवसापासून 3 दिवसात घेऊन संपवली पाहिजे असा उल्लेख असल्यानं उपस्थित त्याच उपविधीप्रमाणे सभा घेण्यावर उपस्थित 9 संचालकांनी आग्रह धरलाय. याबाबत अध्यासी अधिकारी जितेंद्र शेळके यांना निवेदन देण्यात आले असून आता श्री शेळके काय निर्णय घेतात याकडे तालुक्यासह जिल्ह्याचं लक्ष लागून आहे.